सकाळपासूनच पावसाच्या सरी, जनजीवन विस्कळीत. मानव शहरासह तालुक्यात पावसाचे सकाळपासूनच रिमझिम पावसाला सुरुवात झाल्याने जनजीवन विस्कळीत झाले. सविस्तर वृत्त असे की मानवत शहरासह तालुक्यात सर्वदूर पावसाचे आगमन झाल्याचे आज मानवतकरांचे सूर्यदर्शन घडले नाही. तर सकाळपासूनच पावसाच्या सरी सरी कोसळून लागल्याने जनजीवन विस्कळीत झाले. तर हाताला आलेला मूंग मात्र कलितगात्र झाला असून या पावसामुळे मुंगाचे मात्रे झाले आहे. तर शेंगांना कोंब फुटल्यामुळे शेतकऱ्यांचे पोळ्यापूर्वीच मोठे नुकसान झाले आहे. शासनाने पंचनामे करून मूंग उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी युवा शेतकरी तथा करणी सेनेचे अध्यक्ष राम पंडितराव दहे पाटील यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्याने सत्य उघडकीस झाले आहे. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत प्रतिनिधी मानवत.